Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
भारत माता की, भारत माता की. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हस्ते माधव नेत्रालयाच्या प्रीमियम सेंटरचे भूमिपूजन. विकसित भारताच्या संकल्पपूर्तीसाठी संघटन, समर्पण आणि सेवा या त्रिसूत्रीचा अवलंब आवश्यक आहे. देशातील प्रत्येक घटकाने त्याचा स्वीकार करावा, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूर येथे केले. माधव नेत्रालयाच्या नवीन प्रीमियम सेंटरचे भूमिपूजन त्यांचे हस्ते डिजिटल पद्धतीने आज पार पडले. या सोहळ्याला केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत, स्वामी अवधेशानंद गिरी, स्वामी गोविंद देवगिरी आणि माधव नेत्रालय चॅरिटेबल ट्रस्टचे सरचिटणीस डॉक्टर अविनाश चंद्र अग्निहोत्री उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले की केंद्र सरकार आरोग्य सेवा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहे. गेल्या दशकात लाखो आयुष्यमान भारत आरोग्य केंद्रे उभारली गेली असून कोट्यावधी नागरिकांना आरोग्य सुविधा मिळाल्या आहेत. एम्स सारख्या महत्त्वाच्या वैद्यकीय संस्थांची संख्या तिपटीने वाढली आहे. मातृभाषेत वैद्यकीय शिक्षण देण्याचा निर्णय ऐतिहासिक ठरला असून त्यामुळे अधिक डॉक्टर्स तयार होतील. माधव नेत्रालय गेल्या 3 दशकांपासून अंधकार दूर करून हजारो नागरिकांच्या जीवनात प्रकाश आणत आहे. नवीन प्रीमियम सेंटरमुळे संस्थेच्या कार्याचा विस्तार होईल आणि अधिक लोकांना दर्जेदार नेत्र चिकित्सा उपलब्ध होईल. पंतप्रधानांनी विदर्भातील थोर संत प्रज्ञाचक्षू गुलाबराव महाराज यांच्या कार्याचा संदर्भ देत सांगितले की त्यांनी अंधत्वावर मात करून ज्ञानाची दृष्टी विकसित केली. संत परंपरेतील विचारांनी भारताला एक संघ ठेवण्याचे कार्य केले आहे. त्याचप्रमाणे माधव नेत्रालय हा वारसा पुढे नेत आहे. पंतप्रधान मोदी यांनी माधव नेत्रालयाच्या कार्याची प्रशंसा करत हे समाजोपयोगी कार्य अव्याहत सुरू राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रीमियम सेंटरमुळे आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने लोकांना अधिक चांगली सेवा मिळेल आणि नागपूरसह विदर्भातील नेत्रचिकित्सा क्षेत्रात नवा अध्याय सुरू होईल. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर.